हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जे कोणी कलेक्टिव्स आहेत त्यांची एनर्जी आपण आज चेक करणार आहोत. तसेच दिसून येत आहे की कलेक्टिव्स काहीतरी कार्य करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु त्या कार्यामध्ये सतत काही ना काहीतरी अडथळे येत आहेत, काहीतरी अडचणी येत आहेत आणि त्यामुळे ते कार्य काही पूर्ण होत नाही आहे अँड त्यामुळे कलेक्टिव्ह जे आहे ते खूप जास्त फ्रस्ट्रेटेड आहे. असू शकतं ते त्यांच्या बिझनेसच्या संदर्भात आहे. एखाद्याचा समजा त्यांनी काहीतरी नवीन बिझनेस टाकलेला आहे, साड्यांचा आहे त्यांचा बिझनेस अँड <coughs> तो बिझनेस काही पुढे चालत नाही आहे. तसेच काही फिमेल एनर्जीचे असेही प्रश्न आहेत की त्यांना देवाची भक्ती करण्यामध्ये अडचणी निर्माण होत आहेत. ते सध्या जे काही देवाची भक्ती करत होत्या इतके दिवस, परंतु आता त्यांचं मन त्याच्यामध्ये लागत नाही. तर नेमकं हे कशाचा प्रभाव आहे आणि असं का होत आहे? तसेच तर काल मी अशीच एका ठिकाणी गेले होते कॉफी घेण्यासाठी, तर तिथे एका देवीचं कार्य करणाऱ्या एका चांगल्या महिलेशी माझी बोलणं झालं. तर अचानकच ती तिथे आली. सो ती देवीचंच गाणं वगैरे म्हणत होती. तर मी म्हटलं की काहीतरी देवीचंच आपल्याला साक्षात्कार झालेला आहे. सो त्यामुळे माझी आणि त्यांची भेट झाली. सो ती लेडीज जी होती, महिला जी होती, ती सोलापूरची होती आणि ती अचानक इकडं कशी काय आली ते मला नाही कळालं. मग ती मला सांगायला लागली की मी सोलापूरला राहते, परंतु माझं माहेर तुळजापूरचं आहे आणि असंच बोलायला लागली. आणि बोलता बोलता मी तिला म्हटलं, मग तुम्ही आई इकडं काय करता, कशासाठी तुम्ही इकडे आलेला आहात? तर बोलली, मी असंच देवीचे गाणे वगैरे म्हणते आणि फिरत असते इकडं तिकडं. तर मी त्यांना म्हणजे आपण देतो सहसा, आपल्याकडे असतं ते आपण देतो. सो मी त्यांना दिलं आणि मग मी म्हटलं एक छोटंसं आम्हाला म्हणून दाखवा थोडंसं. तर त्यांनी देवीचं नाही म्हटलं, पण पांडुरंगाचं गाणं म्हणून दाखवलं. तर म्हटलं काहीतरी आपल्याला साक्षात्कार दिलेला आहे परमेश्वराने आणि देवीच्या रूपात कोणी ना कोणीतरी आपल्याला भेटलं आहे, याचाच मला खूप जास्त आनंद झाला. आणि मला असंही जाणवलं की नक्कीच आपल्याशी तुळजापूरची तुळजाभवानी जी आहे ती कनेक्ट होऊ पाहत आहे. सो जे कोणी तुळजापूरचे आहेत किंवा जे कोणी आता हा व्हिडिओ पाहतील ते नक्कीच त्यातले बरेचसे जण तुळजापूरचे असतील. सो तुम्ही कुठून आहात, सोलापूर, तुळजापूर कुठून, पंढरपूर कुठून आहात, तर नक्कीच तुम्ही मला इथे कमेंट करून सांगायचं आहे. तर आजची जी एनर्जी असणार आहे ती आपण कलेक्टिव्हची घेणार आहोत, परंतु गायडन्स आपण तुळजाभवानीकडून घेणार आहोत. तर आपल्याला तुळजापूरची तुळजाभवानी जी आहे, आपल्या सर्व महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, ते आपल्याला आज काय गायडन्स करणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. त्याआधी त्या काकींनी, त्या आईंनी मला जे काही छोटंसं सॉन्ग म्हणून दाखवलं मी ते तुम्हाला दाखवते. तर माझं तर काही जाणं झालं नाही, परंतु तुम्ही हे सॉन्ग ऐका.
विठ्ठला तुझ मला छंद, पांडुरंग तुझ मला छंद. तुझी कपाळी केसरी गंध, तुझ कपाळी केसरी गंध.
सो ठीक आहे, आपण सुरुवातीला कलेक्टिव्हची एनर्जी चेक करून घेऊया. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करून घ्या अँड लाईकही करत जा.
विठ्ठला तुझ मला छंद, पांडुरंग तुझ मला छंद. अलीकड येतो पलीकड ने मला, अलीकड येतो पलीकड ने मला, पायाचा दरुशन दे मला.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय मा तुळजाभवानी. Please guide me. आई Tuljabhavani, please guide me. कलेक्टिव्हची एनर्जी काय आहे, प्लीज गाईड मी.
पांडुरंगाचा रे पाट द्या मला. विठ्ठला तुझा मला छंद, पांडुरंग तुझा मला छंद.
तर नक्कीच येथे दिसून येत आहे काहीतरी स्ट्रगल आहे, काहीतरी संघर्ष आहे. मे बी तो संघर्ष पैशाच्या बाबतीत असू शकतो, जॉबशी रिलेटेड असू शकतो, तुमचं जे काही बिझनेस सध्या सुरू आहे त्या संदर्भात असू शकतो, किंवा असंही असू शकतं जे काही तुम्ही आध्यात्मिक कार्य करत आहात त्यामध्ये तुम्हाला येथे संघर्ष होताना दिसून येत आहे. मे बी हा संघर्ष जो आहे तो खूप जास्त एक 8 वर्षांपासून सुरू आहे किंवा त्याहीपेक्षा जास्त काळ झालेला आहे. यामध्ये तुम्ही संघर्ष सहन करत आहात, खूप जास्त तुम्हाला येथे अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागत आहे. आणि असंही दिसून येत आहे काही लोकांच्या बाबतीमध्ये शनीची साडेसातीही येथे सुरू आहे असंही येथे इंडिकेट होत आहे. परंतु तुम्ही जे आहात ते या परिस्थितीला घाबरत नाही आहात, तुम्ही जे आहात या परिस्थितीला सामोरे जात आहात. खूप जास्त तुम्ही एक असे ठामपणे उभे आहात, परंतु तरीही तुम्हाला असं वाटत आहे की किती दिवस आम्ही आता हे असं सहन करायचं, आमच्या जीवनामध्ये काही पॉझिटिव्ह चेंजेस होतील का नाही, या बाबतीमध्ये तुम्ही खूप जास्त विचार करताना दिसून येत आहात अँड असंही दिसून येत आहे. त्यामुळे तुम्ही फ्रस्ट्रेशन अँड डिप्रेशनच्या एनर्जीमध्ये जात आहात असंही दिसून येत आहे. अँड तुम्हाला असंही वाटत आहे की हे किती दिवस चालणार आहे. तर ही जी काही एनर्जी आहे ती खूप जास्त एक निगेटिव्ह भावनांना दर्शवित आहे. तुमच्यातील ज्या काही भावना आहेत, जे काही विचार आहे, तुमचं जे काही माइंड सध्या आहे ते निगेटिव्ह थिंकिंग करत आहे अँड ओव्हर थिंकिंग करत आहे. कदाचित तुम्हाला असं वाटत आहे की ही परिस्थिती आपल्या जीवनामधून कधी निघून जाईल, आपण कधीपर्यंत आपल्या जीवनामध्ये स्टेबल होऊ. जसं इतरांच्या जीवनामध्ये सर्व काही व्यवस्थित सुरू आहे, त्यांचं मॅरेज झालेलं आहे, त्यांना व्यवस्थित जॉब आहे, मुलं आहे, त्यांचं फायनान्ससुद्धा चांगलं चालू आहे, जॉबसुद्धा चांगला आहे, बिझनेसही चांगला आहे, मग आपल्या जीवनामध्ये ही स्टॅबिलिटी कधी येईल, का येणारच नाही, या बाबतीमध्ये तुमचा खूप जास्त विचार येथे सुरू आहे. अँड the हर्मिटचं कार्ड इंडिकेट करतंय की तुम्ही काहीतरी शोधत आहात, तुम्ही काहीतरी नवीन शोधत आहात, की तुम्हाला जीवनाकडून काहीतरी एक नवीन होप पाहिजे आहे, अपेक्षा पाहिजे आहे. तुम्ही खूप जास्त मेडिटेशन करत आहात, तुम्ही एक शांतता शोधत आहात. तुम्ही काहीतरी असं शोधत आहात जेणेकरून तुमचा भविष्यामध्ये जे काय आहे ती सगळी परिस्थिती जी आहे ती पॉझिटिव्ह होईल. या संदर्भात तुमचा विचार सध्या सुरू आहे. मे बी काहींना त्यांचा जो जॉब आहे तो कधी मिळेल याची चिंता लागलेली आहे. तर हा जॉब कधी मिळेल या संदर्भात सुद्धा त्यांचे खूप जास्त विचार सुरू आहेत. ते ॲक्शन घेत आहेत, परंतु त्या ॲक्शनच्या अराउंड किंवा अकॉर्डिंग त्यांना येथे काहीही परिणाम दिसून येत नाही. फायनान्शियल रिलेटेड आर्थिक अडचणी खूप आहेत, घरामध्ये खूप खूप जास्त अडचणी आहे. काही महिलांचे प्रश्न असतात की आम्हाला कुणाचाच आधार नाही आहे, आमच्या फॅमिलीकडून आम्हाला आधार नाही आहे, आमच्या स्वतःच्या हजबंडकडून आम्हाला आधार नाही आहे, आम्ही सध्या जॉबलेस आहोत, हो आमच्याकडे कसलाही इन्कमचं साधन नाही आहे. अशा प्रकारची एनर्जी कलेक्टिव्हची येथे दिसून येत आहे. खूप जास्त प्रॉब्लेम जे आहे, काहींचा साड्यांचा बिझनेस असेल तो चालत नाही आहे, तर काहींना आध्यात्मिक जे काही कार्य करत आहात त्यामध्ये त्यांना प्रोग्रेस होत नाही आहे. त्यांना वाटत आहे माहिती नाही आमचे 2-3 वर्ष झाले आमचं अध्यात्मामध्ये मन लागत नाही आहे, आम्हाला खूप जास्त एक प्रकारे कन्फ्युजनची स्थिती आहे की मेडिटेशन करावं की पूजापाठ करावं की मंत्रचांट करावं का, नेमकं कुठल्याच क्षेत्रामध्ये येथे त्यांना प्रगती नाही आहे. अशा लोकांची एनर्जी आज येथे दिसून येत आहे. अँड असंही दिसून येते की ते त्यांच्या नशिबाला दोष देत आहेत. त्यांना वाटत आहे आपलं नशीबच खराब आहे and all these negative thoughts त्यांच्या मनामध्ये सुरू आहेत. तर ते खूप जास्त परमेश्वराला तसेच स्वतःच्या नशिबाला स्वतःलाच सेल्फ लवमध्ये नाही आहे, स्वतःलाच खूप जास्त काही ना काहीतरी ते निगेटिव्ह बोलत आहेत. परंतु आपल्याला माहिती आज आपण मेसेजेस घेत आहोत मा दुर्गाकडून अँड कार्डही आलेलं आहे मा दुर्गाचंच. तर आपल्याला माहिती आहे दुर्गा माता जी आहे ती खूप जास्त स्ट्रॉंग आहे, खूप जास्त तिच्याकडे ताकद आहे, खूप जास्त will power आहे, खूप जास्त योद्धा आहे, ती खूप जास्त लढाऊ वृत्तीची आहे. तशीच क्षमता तुमच्यामध्ये आहे असंही येथे दिसून येत आहे. तुम्ही येथे दिसतंय ही जी महिला आहे खूप जास्त प्रेमपूर्वक सर्व गोष्टी हँडल करत आहे. तसंच तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये कितीही संकट आले, कितीही त्रास झाला तरीसुद्धा तुम्ही प्रत्येक गोष्टी हँडल करण्याची तुमच्यामध्ये एक अद्वितीय क्षमता आहे. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत नक्कीच त्यांच्यामध्ये एक प्रकारे नियोजन करतात ते चांगल्या प्रकारे, लोकांना हँडल कसं करायचं त्यांना ते माहिती आहे. तसंच कुठलं काम कोणत्या वेळेला करायचं याही बाबतीमध्ये त्यांचं खूप जास्त काटेकोर नियोजन असतो. मे बी ते घरातील कार्यांबद्दल असो, गृहिणी असाल तुम्ही घरातील कार्याबद्दल असो, किंवा जर तुम्ही बाहेर कुठे जॉबला जात असाल, बिझनेस असेल तुमचा, तर तुमचा टायमिंगच्या बाबतीमध्ये, तसेच कोणतं काम कोणत्या वेळेला कधी करायचं याच्या बाबतीमध्ये, कोणतं वस्तू कधी घ्यायची, कोणत्या वस्तूसाठी किती खर्च करायचा, काय करायचं या बाबतीमध्ये एक काटेकोर नियोजन तुमच्याकडे असतं. तर येथे दिसून येत आहे. परंतु हे जे नियोजन असतं ते कुणालाही न दुखावता तुम्ही एक खूप प्रेमपूर्वक एक खूप जास्त पॉझिटिव्हिटीने तुम्ही सगळं कार्य करता. तसेच इथून मागंही तुम्ही केलेलं आहे असं येथे दिसून येत आहे. बट येथे 8 नंबरची खूप जास्त मला एनर्जी जाणवत आहे. 8 नंबर आपल्याला माहिती आहे जीवनातील संघर्षांना दर्शवितो. 8 नंबर आपल्याला माहिती आहे खूप जास्त अडचणींना दर्शवितो. परंतु हा शनीचा नंबर आहे. शनीचा नंबर आपल्याला इंडिकेट करतो की आपले कर्म काय आहेत याकडे शनी नेहमी तत्पर असतो. जर ज्यांच्यासाठी शनी ग्रह खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, त्यांच्या कुंडलीमध्ये आहे किंवा त्यांच्या बर्थ डेटमध्ये आहे किंवा त्यांच्या जीवनामध्ये कुठेही त्यांना जर 8 नंबर सारखा सारखा इंडिकेट होत असेल, दिसत असेल किंवा तर त्यांनी समजून जायचं की त्यांच्यावरती शनीचा प्रभाव आहे. जर तुम्ही कार्य करण्यामध्ये थोडंसं जरी चुकलात तरी शनी लगेच दंड देतो, कारण की शनीचं कामच ते आहे. शनी ग्रह आपण चांगलं कार्य केलं तर त्यामध्ये आपल्याला चांगलं सक्सेसही मिळवून देतो. खूप मोठा नंबर आहे हा. आणि आपल्याला माहिती आहे मोठ्या मोठ्या देवांना सुद्धा शनीनी सोडलं नाही, शनीच्या साडेसातीने सोडलं नाही, तर आपल्यासारख्या सामान्य माणसाला तर काय सोडणार आहे. सो ज्यांना ज्यांना शनी महाराजांची एक प्रकारे असं वाटतं त्यांना साडेसाती सुरू आहे, दह्या सुरू आहे, काही आंतरदशा सुरू आहे, महादशा सुरू आहे, तर त्यांच्या जीवनामध्ये असे प्रॉब्लेम्स येतात. सो हे कंपल्सरी आहे. तर असं येथे कुठेही नाही की तुम्ही तुमच्या नशिबाला दोष देऊन काहीही होणार नाही, कारण की येथे दिसून येत आहे शनी महाराजांचा काही ना काहीतरी दोष असू शकतो तुमच्या जीवनामध्ये किंवा तुमच्या पास्ट लाईफमध्ये, मागच्या जन्मामध्ये किंवा ह्याही जन्मामध्ये. कर्माच्या बाबतीमध्ये शनी महाराज खूप जास्त काटेकोर आहेत, त्यांना बिलकुल ढिलाई चालत नाही. सो ते जे आपले कुणी आहेत, म्हणजे शनीच्या प्रभावाखाली जे कुणी आहेत त्यांच्याकडून सुद्धा ते तशीच अपेक्षा ठेवतात अँड तसंच कार्य ते त्यांच्याकडून करूनही घेतात. असं नाही की शनी फक्त आपल्याला त्रास देण्यासाठीच असतात, नाही, तर ते आपल्या चांगल्या कार्याला ॲप्रिशिएटसुद्धा करतात. आपल्या चांगल्या कार्याला शनी महाराज नक्कीच काही ना काहीतरी बक्षीस मिळवून देतात. परंतु असं असतं की इतर ग्रहांच्या तुलनेमध्ये शनी ज्यांना आहे त्यांना खूप जास्त जीवनामध्ये त्रास होतो, खूप जास्त एक प्रकारे संघर्षांना त्यांना सामोरे जावंच लागतं. सो it's indicating की तुमच्या जीवनामध्ये मे बी खूप जास्त शनीचा प्रभाव आहे, अंतर्दशा आहे, महादशा आहे, तुम्ही ती एकदा चेक करून घेऊ शकता. सो सुरुवातीलाच जर घेतली ना, म्हणजे अर्ली एजमध्ये, तर आपण हळूहळू ह्यामध्ये सुधारणा करून प्रत्येक गोष्टींची आपल्याला सुधारणा करता येते. म्हणजे भविष्यामध्ये जर आपल्याला आधीच कळालं की आपल्या मागे शनीची अंतर्दशा आहे तर आपण कुठलं कार्य करायला पाहिजे, तर ते ॲस्ट्रॉलॉजीनुसार, टॅरोटनुसार कळू शकतं. सर तर तुम्ही ते मार्गदर्शन त्यांच्याकडून घेऊ शकता किंवा माझ्याकडूनही घेऊ शकता तुम्ही. मी काय म्हणजे स्वतःचं प्रमोट नाही करत, बट एक सांगते. तर येथे नक्की दिसून येत आहे तुमच्याकडे खूप जास्त क्षमता आहे, त्यामुळेच तुम्हाला शनी महाराज जे आहेत ते येथे दिसून येत आहे. तुमच्याकडून असाधारण क्षमता आहे. सो शनी महाराज तुमची सहनशीलता, तुमच्यातील असाधारण क्षमता यांना तपासताना येथे दिसून येत आहे. तर तुमच्याकडे देव आपल्याला तेवढंच देतो जेवढं आपल्याला सहन होऊ शकतं. तर तुमच्याकडे खूपच सहनशीलता आहे, खूपच जास्त तुम्ही एखादी गोष्ट ॲडजस्ट करू शकता, सहन करू शकता, तुम्ही संघर्ष करू शकता, तुमच्या संघर्षांचंही मोल होणार आहे. परंतु येथे सध्या ते पाहिलं जात आहे तुम्ही तुमचं कार्य कशा प्रकारे करता, तुम्ही जीवनामध्ये कार्याला किती महत्त्व देता हेही शनिदेव पाहतो. तर तुमच्यामध्ये ती असाधारण क्षमता मला येथे दिसून येत आहे, शनी महाराजांना दिसून येत आहे, मा दुर्गाला दिसून येत आहे, मा कालीला दिसून येत आहे. तुमच्याकडे खूप क्षमता आहे, तुम्ही खूप जास्त पॉझिटिव्ह आहात, कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही हरत नाही, थकत नाही, कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही घेतलेलं कार्य सोडत नाही, अशी सुद्धा एनर्जी येथे दिसून येत आहे. बट असंही दिसून येत आहे की थोडा जास्त प्रॉब्लेम हा एका वर्षापासून जास्त सुरू आहे. फायनान्शियली जे काही गोष्टी घडत आहे ते एका वर्षापासून तुमच्या जीवनामध्ये कमी जास्त प्रमाणात खूप तुम्हाला येथे बर्डन किंवा आपण म्हणतो की खूप जास्त असं धुकं धुकं झालेलं आहे, धुसर धुसर तुम्हाला वाटत आहे. अँड भविष्याचं काही तुम्हाला असं वाटत नाही की भविष्यामध्ये काही होप आहे किंवा भविष्यामध्ये काही चांगलं घडू शकतो, या बाबतीमध्ये तुमची होप राहिलेली नाही आहे असंही येथे दिसून येत आहे. अँड व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड इंडिकेट करतंय की हे सर्व तुमच्या पूर्वजन्म फळानुसार ह्या गोष्टी घडत आहेत. सो मागच्या जन्माचे काही कर्मसुद्धा तुम्ही ह्या जन्मामध्ये घेऊन आलेला आहात आणि आपण घेऊनच येतो, कारण की आपण एक आत्मा आहोत. सो आत्मा कधीही मरत नाही, आपल्याला माहिती आहे आपण सर्व सोल लेवलवरती आहोत. तर मी प्रत्येक आपल्या जी काही रिडिंग असते त्यामध्ये नक्की ही गोष्ट नमूद करते की आपण सर्व आत्मा आहोत अँड आपण आपला आत्मा कधीही मरत नाही. आपण फक्त आपले हे शरीररूपी वस्त्र जे आहे ते आपण टाकत असतो आणि परंतु ते टाकतो, परंतु आपले कर्माचा प्रभाव तर तसंच घेऊन चालतो. शरीर तर जातं, मन जातं, परंतु कर्माचा जो प्रभाव आहे तो पुढे पुढे चालतच राहतो. सो ही कलेक्टिव्हची एनर्जी आहे. यामध्ये मा दुर्गा आपल्याला काय इंडिकेट करतात, तसेच शनी महाराजांकडूनही आपल्याला काही गायडन्स मिळते का, तर शनी महाराजांची एनर्जी आली आहे तर त्यांच्याकडूनही आपण काही गायडन्स घेऊया. सो जे कोणी अजून सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय मा काली, जय मा दुर्गा, जय मा अंबे, जय मा तुळजा भवानी. Please guide me in this reading I Tulja Bhavani. धन्यवाद, thank you so much. आई तुळजा भवानीचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे, तर पाहूया आपल्याला ते काय गाईड करतात. ओके, ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे आपल्याला.
Okay, it's a very positive cards. So दिसून येत आहे जी काही तुमची परिस्थिती आहे ज्यामध्ये तुम्ही खूप जास्त येथे रुसलेले आहात तुमच्याच परिस्थितीवर, कारण की तुमच्यावरती दिसून येते कर्जाचे डोंगर आहेत, खूप जास्त लोन आहे. मे बी जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्या आर्थिक अडचणीमध्ये खूप जास्त वाढ झालेली आहे. एवढ्यामध्ये एका 7-8 वर्षामध्ये ते खूप जास्त प्रॉब्लेम्सला डील करत आहेत. 8ची एनर्जी येथेही आलेली आहे. सो सेवनची एनर्जी येथे आलेली आहे. सो हे तुमच्या स्पिरिच्युअल कार्याला दर्शवितं. 7 नंबर आपल्याला आध्यात्मिक कार्यांना दर्शवितो. तर येथे तुम्हाला आध्यात्मिक कार्य करताना सुद्धा अडचणींना सामना करावा लागत आहे. तसेच जे काही ऑफर तुमच्या जीवनामध्ये येत आहेत त्या किंवा तुम्ही जेथे कुठे जॉबसाठी किंवा इतर गोष्टींसाठी जात आहात तेथे तुम्हाला रिजेक्शन मिळताना येथे दिसून आलेलं आहे. परंतु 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 इथे दिसून येत आहे की येथे शिवशक्तीची एनर्जी येथे दिसलेली आहे. मा दुर्गाची एनर्जी आपल्याला मिळालेली आहे. आई तुळजाभवानीची एनर्जी आपल्याला येथे मिळालेली आहे. आई तुळजाभवानी आपल्याला न्याय देणार आहे. न्याय कशाच्या बाबतीत देणार आहे? आई तुळजाभवानी तुम्हाला येथे इंडिकेट करत आहे सध्याची जी काही एनर्जी आहे ती तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला एका अशा मार्गावरती घेऊन जात आहे जे की खूप जास्त तुमच्या जीवनामध्ये अबंडन्स येत आहे. तुम्हाला एका प्रकारे जस्टिस आई तुळजाभवानी देऊ इच्छित आहे. तर नक्कीच तुम्हाला ज्या कोणत्या गोष्टीविषयी राग येतोय सध्या, तर त्या रागाला शांत करा. तुम्ही सध्या रागावू नका. तुमची जी काही परिस्थिती आहे, कदाचित तुम्हाला राग येत असेल, तुम्हाला वाटत असेल की ही परिस्थिती माझ्या जीवनामध्ये का आली आहे, या बाबतीमध्ये तुम्हाला राग येत आहे. परंतु तुम्हाला येथे आई तुळजाभवानी इंडिकेट करत आहे की तुझ्यातील शिवशक्ती जो आहे, मेल अँड फिमेल एनर्जी जी आहे, divine feminine, divine masculine, masculine and feminine energy, masculine and feminine energy जी काय आहे ती तू बॅलन्स करणं गरजेचं आहे. तुला एका चांगल्या प्रवासाला सुद्धा आई तुळजाभवानी इथून पुढे घेऊन जाताना दिसून येत आहे. इथून पुढचा तुझ्या जीवनाचा जो प्रवास आहे तो चॅरेटचं कार्ड इंडिकेट करत आहे, नवीन प्रवासाला सुरुवात होत आहे. तुझ्या जीवनातील जो काही प्रवास आहे तो आता तुला पॉझिटिव्हिटीकडेच घेऊन जाणार आहे, कारण की तुझ्या जीवनामध्ये जस्टिस येत आहे, न्याय येत आहे. आपल्याला माहिती आहे मगाशी आलेलं शनी महाराजांचं कार्ड आपल्याला इंडिकेट करतंय and this card is from आपल्याला माहिती आहे मंगळसुद्धा कधी कधी आपल्याला दोष देतो अँड त्याच्यामुळे सुद्धा काही अडचणींना आपल्याला मॅरेजशी रिलेटेड ज्या काही अडचणी असतात त्या मंगळ दोषामुळे येथे आपल्याला दिसून येतात. सो तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे की तुम्हाला मंगळवारी जे आहे हनुमानाच्या मंदिरात जाऊन 11 पानांच्या रुईची माळ तुम्हाला घालायची आहे. तसेच तेथे बसून हनुमान चालिसेचं पठणही तुम्हाला करण्यासाठी सुद्धा येथे डिवाइन गाईड करत आहे. तसेच आई तुळजाभवानी तुम्हाला सांगत आहे तुमच्या जीवनामध्ये सक्सेस कशाच्या बाबतीत येत आहे. तर जसं तुम्ही विचार करत आहात की माझं लग्न कधी होईल, कारण की खूप उशीर होत आहे, मग खूप दिवस झालेत की इतर लोकांचे मॅरेजेस झालेत, त्यांना मुलं झालेत, परंतु इथं माझं काहीच होत नाही आहे, माझं लग्नही होत नाही आहे अँड मला कशात सक्सेसही मिळत नाही. तर हे कार्ड आहे 6 नंबरचं कार्ड आपल्याला इंडिकेट करते शुक्रग्रहाशी रिलेटेड आहे. सो शुक्र ग्रह जो असतो तो प्रेमाशी रिलेटेड असतो, तुमच्यातील भावभावनांशी रिलेटेड असतो. तर येथे नक्की दिसून येत आहे जीवनामध्ये एक प्रेम येत आहे, एक असं नातं येत आहे जे तुमच्या जीवनामध्ये सक्सेस घेऊन येत आहे. तुमच्या जीवनामध्ये येथे दिसून येते पुढच्या 6 महिन्यानंतर तुमच्या जीवनामध्ये काहींच्या बाबतीमध्ये 6 आठवड्यानंतरच येथे सक्सेसफुल एनर्जी दिसून येत आहे. So claim it this reading and <clears throat> आई तुळजाभवानी म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायची आहे. जे कोणी आई तुळजाभवानीचे भक्त आहेत त्यांनी नक्कीच येथे कमेंट करायची आहे. तर तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे, सक्सेसफुल एनर्जी आहे प्रेमाच्या बाबतीत तसेच फायनान्सच्या बाबतीत. तर दिसून येत आहे खूप जास्त पॉझिटिव्ह रिडिंग आहे. तर तुमच्या जीवनामध्ये खूप आपल्याला दिसून येत आहे अबंडन्स येत आहे. पैशाच्या बाबतीमध्ये तुमच्या जीवनामध्ये एक पॉझिटिव्ह चेंजेस आपल्याला घडताना पुढील 6 महिन्यामध्ये किंवा ज्यांच्या कोणाच्या बाबतीमध्ये खूप जास्त सध्या पॉझिटिव्ह कार्य ते करत आहेत तर त्यांच्या जीवनामध्ये 6 आठवड्यानंतरच आपल्याला दिसून येईल की त्यांच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येत आहे, ऑफर येत आहे, new offer. New offer for what? तर मॅरेज रिलेटेड किंवा लवच्या रिलेटेड, जॉबच्या रिलेटेड, बिझनेसच्या रिलेटेड येथे नवीन ऑफर मिळताना सुद्धा तुम्हाला दिसून येत आहे. तर तुम्हाला ही रिडिंग नक्की क्लेम करायची आहे, कारण तुमच्या जीवनामध्ये जे आहे धूप लावली होती ना तर सगळीकडे धूर झाला आहे त्याचा. सो मी बघते की काही कुठं एवढं धूर येतोय, तर हां माझ्या लक्षात नाही आलं, मगाशी धूप लावली होती तिकडं. तर नक्कीच खूप आपल्याला दिसून येते नवीन ऑफर येत आहे. तर हे जे काही धुकं धुकं आहे, सध्याची कंडिशन धुसर धुसर झालेली आहे, परंतु तुमच्या जीवनाची कंडिशन धुसर धुसर राहणार नाही आहे. आफ्टर 6 मंथ और आफ्टर 6 आठवडे वीक्स तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस घडताना आपल्याला दिसून येत आहेत. सक्सेसफुल एनर्जी तुमच्या जीवनामध्ये दिसून येत आहे. परंतु तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे, तुमच्यातील एनर्जी ज्या आहे त्या बॅलन्स करा, मेडिटेशन करा. तसेच तुम्हाला जर वाटत असेल कुठल्या देवाला जायचं आहे, देवीला जायचं आहे, तुम्हाला येथे आई तुळजाभवानी नक्की ज्यांना ज्यांना कधी दृष्टांत झालेला आहे, कधी काही त्यांना एनर्जी जाणवलेली आहे तर त्यांनी नक्की जाऊन या. मी पण जाणार आहे, परंतु मला आता सुट्ट्या लागतील त्यावेळेस मी जाईल, सध्या मला जाणं शक्य नाही आहे. तर नक्कीच तुमच्याकडे खूप काही गोष्टी ज्या आहेत वेगाने येत आहे, स्पीड आहे, खूप जास्त स्पीड आहे यामध्ये. तर कम्युनिकेशन येत आहे, न्यू ऑफर येत आहे, न्यू बिगिनिंग तुमच्या जीवनामध्ये येत आहे. काहीतरी आहे छोट्या छोट्या प्रमाणात का होईना पण तुमच्या जीवनामध्ये बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. Because तुम्हाला मारुतीराया येथे दिसून येत आहे. ज्यांना ज्यांना शनी दोष असतो त्यांनी मारुतीची जर उपासना केली तर शनी दोष निघून जातो, हे सर्वांना माहिती आहे. तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही आता जसं मी सांगितलं तुम्हाला मंगळवारी जाऊन सेवा करा, मारुतीरायांची हनुमान चालिसेचा पाठ करा, त्यांची पूजा करा, त्यांच्या दर्शनाला जात जा. 11 मंगळवार जर केले तर खूपच तुम्हाला याचा चांगला प्रभाव दिसून येईल. शनीचा दोषसुद्धा निघून जातो. परंतु हे सकाळी लवकर उठून करण्याच्या सर्व गोष्टी आहेत, सर्व गोष्टी लवकर उठून सकाळी केल्या तर त्याचं फळ उत्तम मिळणार आहे. तर ज्यांना ज्यांना वाटतं की आपल्याला काहीतरी शनीचा दोष आहे किंवा काहीतरी आपल्या जीवनामध्ये खूप जास्त निगेटिव्हिटी आहे, आपलं कार्य नाही होत, तर सकाळी लवकर उठून तुम्हाला सूर्य उपासना करायची आहे, सूर्याला तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे अँड ओम सूर्याय नमः असा मंत्राचा जापही तुम्हाला करायचा आहे. तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये आपल्याला पॉझिटिव्हिटी मिळताना दिसून येत आहे. जी काही निगेटिव्हिटी आहे तुमच्या जीवनामध्ये, ज्याला ज्याला तुम्ही नको म्हणत आहात, तर ते कार्य जे आहे ते हळूहळू करायला घ्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये पुढील ज्या गोष्टी आहेत त्या पॉझिटिव्ह झालेल्या आपल्याला दिसून येतील. Divine, please guide me next message. Oh my God, it's very mess, खूपच मेसेज. ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे जी काही परिस्थिती आहे फायनान्शियल रिलेटेड अँड फायनान्शियल रिलेटेड जी काही परिस्थिती आहे सध्या दोन दिसून येत आहे. दोन सिच्युएशनमध्ये तुम्ही काहीतरी तुमच्या जीवनामध्ये विचारचक्र चालू आहे की हे असं का झालं माझ्या बाबतीत आणि माझ्या बाबतीत कधी चांगलं होईल, किंवा मी घर सांभाळू का मी जॉब करू, मी मेडिटेशन करू, ध्यानधारणा करू की मी जॉब करू, किंवा असे जे काही तुमचे प्रश्न आहेत सध्या मनामध्ये असतील तुमच्या, नक्की तुम्हाला कळत असतील ते. तर दोन गोष्टीमध्ये जे ते तुमचं कन्फ्युजन होत आहे तर ते कन्फ्युजन क्लिअर होणार आहे, because जजमेंटचं कार्ड इथे आलेलं आहे. जजमेंटचं कार्ड आपल्याला इंडिकेट करतं आहे जी काही तुमच्या मनामध्ये सध्या कन्फ्युजन सुरू आहे त्यामध्ये तुम्हाला न्याय मिळताना दिसून येत आहे. मे बी असू शकतं तुम्ही कुठल्या तरी गोष्टीची वाट पाहता, तुमच्या जीवनामध्ये एखादं असं मोठं काहीतरी सक्सेस मिळावं, असं काहीतरी व्हावं की ज्याने तुम्हाला इथपर्यंत पोहोचता येईल, तुमच्या जीवनाचे तुम्ही हिरो फंड होणार आहात काही दिवसामध्ये, असं सक्सेस तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. ज्याची तुम्ही वाट पाहतात बऱ्याच दिवसांपासून ते सक्सेस तुमच्या जीवनामध्ये येणार आहे. So claim it this reading because तुम्ही आता डिवाइनशी कनेक्टेड झालेले आहात अँड नंबर 5ची एनर्जी ही तुमच्या जीवनामध्ये आलेली आपल्याला दिसून येत आहे. मंगळाचा खूप जास्त पॉझिटिव्ह इम्पॅक्ट तुम्हाला आफ्टर दिस तुम्ही हे कार्य केल्याच्या नंतर, सेवा केल्याच्या नंतर तुमच्या जीवनामध्ये दिसून येईल अँड तुम्हाला खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये दिसून येतील. जे काही जॉबची रिलेटेड तुम्ही क्वेश्चन करत आहात, मी MPSCचा अभ्यास करते, माझं सिलेक्शन होईल का, मी ह्या जॉबची तयारी करतोय, माझं सिलेक्शन होईल का, तर येस, तुमचं सिलेक्शन होताना येथे दिसून येत आहे. So claim it this reading and मा दुर्गाची एनर्जी आहे, आई तुळजाभवानीची एनर्जी आहे. एकटीने लढा असंही तुम्हाला येथे संदेश दिला जात आहे. एकट्याने लढा, जरी तुमच्यासोबत कोणी असो नसो, तुमचं जे काय कार्य ठरलेलं आहे ते तुम्ही करा. तुमच्याकडे ती सर्व क्षमता आहे, तुमच्याकडे ती सर्व एनर्जी आहे, तुमच्याकडे ती सर्व ऊर्जा मा कालीने दिलेली आहे, ती सर्व ऊर्जा आई तुळजाभवानीने तुमच्याकडे दिलेली आहे. तर जे काही कार्य आहे ते एकट्याने करा, घाबरू नका. जी काही सिच्युएशन येईल त्याला फेस करा. तुमच्याकडे लढण्यासाठी तलवारसुद्धा दिलेली आहे, म्हणजे तुमच्याकडे ती सगळी क्षमता आहे. फक्त स्वतःच्या क्षमतांना ओळखण्याची येथे गरज आहे. ज्या कोणत्या गोष्टीची तुम्ही वाट पाहत आहात ती गोष्ट तुमच्याकडे येत आहे. जर तुम्हाला कोणी खूप जास्त निगेटिव्हली कमेंट्स करत आहे, निगेटिव्ह जर तुम्हाला कोणी बोलत आहे, निगेटिव्ह तुमच्यामध्ये काहीतरी भरत आहे, तर तुम्ही शांत बसत असाल तर मा दुर्गा त्याचं उत्तर देईल, मा काली त्याचं उत्तर देईल, आई तुळजाभवानी त्याचं उत्तर देणार आहे. सो तुम्हाला इथे तुमची जी शांतता आहे ती हरवण्याची गरज नाही आहे. तुम्ही शांत बसून तुमचं कार्य करा अँड आई तुळजाभवानी एकदा पाहिल, दोनदा पाहिल, तीनदा पाहिल, पण त्याचं उत्तर त्या व्यक्तीला नक्की मिळेल. तुम्ही शांत बसत आहात, तुम्ही टाळत आहात, याचा अर्थ तुम्ही कमजोर आहात असं बिलकुल नाही आहे. तर येथे तुमच्या पाठीमागे आई तुळजाभवानीचा आशीर्वाद तुम्हाला मिळत आहे. तर नक्कीच ह्या रिडिंगला तुम्हाला क्लेम करायचं आहे. तुमच्या जीवनामध्ये आपल्याला पॉझिटिव्ह चेंजेस होताना दिसून येत आहे अँड भविष्याची एनर्जी तुमची द इम्प्रेसची आहे. It's a very big and positive card आपल्याला दिसून येतं आहे. आई तुळजाभवानी तुम्हाला ह्या स्टेजवरती घेऊन जाणार आहे. Positive and very strong position and very abundance in life. आणि दिसून येते एक प्रकारे खूप जास्त औरा जो आहे तुमचा पॉझिटिव्ह होणार आहे. म्हणजे तुमचं आभामंडल जे आहे ते खूप जास्त इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला पॉझिटिव्हिटीने भरलेलं दिसून येत आहे. तुमचा औरा खूप जास्त स्ट्रॉंग आपल्याला होताना दिसून येत आहे. So claim it this reading. Aura strong कसा होतो? जेव्हा आपण पॉझिटिव्ह कार्य करतो, आपण आपल्या कामामध्ये बिझी असतो, आपण खूप जास्त परमात्म्याशी कनेक्टेड असतो, आत्म्याशी कनेक्टेड असतो आपल्या, त्यावेळेस आपला ऑरा ॲटोमॅटिकली पॉझिटिव्ह होतो. आपण 3D लाईफमधून थोडंसं डिस्ट्रॅक्ट होऊन 5D लाईफमध्ये जेव्हा जातो तेव्हा आपला ऑरा जो आहे तो खूप पॉझिटिव्ह होतो अँड त्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह चेंजेस आपल्या भविष्यामध्ये दिसून येतात. तर नक्कीच तुम्हाला ही रीडिंग क्लेम करायची आहे अँड तुमच्या देवतेच्या नावाने कमेंट करायचे आहे. तसेच आई तुळजाभवानी म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायचे आहे. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. तर ज्यांना ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. तसेच जे कोणी नवीन आहे चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईबही करून घ्या, लाईकही करा. शेजारीच लाईकचं बटन आहे, सबस्क्राईबचं बटन आहे, तिथं ऑल असतं ते लिहिलेलं, तिथं घंटीचं आहे एक बटन, ते सुद्धा तुम्हाला प्रेस करायचं आहे. तर ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा, रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा. So thank you so much.